नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण उपासाला चालणारी एक चाटची रेसिपी करणार आहोत. उपास असताना असे वेगवेगळे पदार्थ खायला मिळाले की खूप छान वाटतं, नाही का? आजची जी रेसिपी आहे ना ती करायला सोपी आहे, पटकन होते आणि तितकीच ती चविष्ट पण आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण आलू टिक्की चाट बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून ते किसणीवर किसून घेतले, जाड किसणीवरती. त्यामध्ये घालण्यासाठी बाइंडिंगसाठी आपण इथे राजगिऱ्याचं पीठ 3 टेबलस्पून घेतलं आहे. वरईचं पीठ म्हणजे भगरचं पीठ ते पण 3 टेबलस्पून घेतलेलं आहे. जिरे पूड 1 टेबलस्पून, लाल तिखट 1 टेबलस्पून, हिरव्या मिरच्या 5-6 घेतल्या आहेत आणि 2 इंच आलं त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. ही बटाट्याची शेव आहे ती आपल्या चाटवरती घालायची. स्वादानुसार मीठ घालणार आहोत. अर्धा चमचा काळ्या मिरची पूड आहे. ही चिंचेची गोड चटणी आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. पिठी साखर आपल्याला गरजेनुसार वापरायचं आहे. जे दही करणार आहोत ना आपण, ते दही थोडंसं गोड होण्यासाठी, आधी ते गोडच आहे दही, घरी लावलेलं, जास्त आंबट दही नाही आहे, त्यामध्ये 1-2 टेबलस्पून एवढी आपण साखर घालूया आणि ते पण घोटून आपल्याला चाटवर घ्यायचं आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आजचा चविष्ट पदार्थ आपण बनवणार आहोत. आता लगेचच एक एक करायला घेऊया. मिरच्या आणि आलं आपण क्रश करून घेऊया मिक्सरमध्ये. बघू शकता किती छान बारीक झालंय. यातलं आपल्याला अर्ध आलू टिक्कीमध्ये घालायचं आहे आणि अर्ध्याची आपल्याला ग्रीन चटणी करायची आहे चाटवर घालण्यासाठी. आलं आणि मिरचीचा ठेचा याच्यात आहे, त्यामध्येच मी कोथिंबीर घालणार आहे, भरपूर कोथिंबीर. आपल्याला जे चाटवर घालण्यासाठी हिरवी चटणी करायची की नाही ती आता आपण वाटून घेऊया. थोडंसं मीठ घालते आहे चटणीमध्ये आणि लिंबाचा रस.
2 टीस्पून लिंबाचा रस घालते. थोडं पाणी घालते, एक पाव वाटी. आपल्याला चटणी पातळ करायची आहे ना. आपली हिरवी चटणी वाटून तयार झाली आहे. काय छान रंग आलाय बघा. वाटीत काढून घेऊया. उकडलेला बटाटा काढून घेते बाउलमध्ये. आता आपण टिक्की करण्यासाठीचा गोळा तयार करून घेणार आहोत. वरईचं पीठ, वरई म्हणजेच कोणी भगर म्हणतात, राजगिरा पीठ, स्वादानुसार मीठ घालायचं आहे, जिरेपूड, थोडी जिरेपूड मी दह्यात वरून घालायला ठेवणार आहे चाटवरती. लाल तिखट, तिखटसुद्धा थोडंसं मी वरतून घालायला ठेवणार आहे. मिरपूड आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर. तुम्ही उपासाला कोथिंबीर खात नसाल, जिरं खात नसाल तर जे खात नसाल ना तेवढा पदार्थ स्किप करा, तो नाही घातला तरीसुद्धा टिक्की छानच होणार आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून त्याचा गोळा करून घेऊया आणि ते 5 मिनटं झाकून ठेवूया. तोपर्यंत मधल्या वेळात आपण दही तयार करून घेऊया चाटचं. मिरची आणि आलं बारीक केलेलं तेही घालूया. अंदाजाने जसं जास्त कमी तिखट आवडत असेल तुमच्याकडे त्या पद्धतीने घालायचं. आपला गोळा करून झालाय, तो एक 5 मिनटं मुरवत ठेवूया, झाकून ठेवूया. दही घेतलंय ते फेटून घेऊया. त्यामध्ये थोडी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर घालतेय. तुम्हाला मी सांगितलंच आहे, पिठी साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालायची, चव घेऊन बघायचं, कारण हे दही जरा गोडसर असतं. पुन्हा साखर घातल्यावर नीट मिक्स करून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावते. छोटा छोटा पोर्शन काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये टिक्की बनवायची आहे. पहिल्यांदा गोल करून घ्यायचा आणि थोडंसं प्रेस करायचं. फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. टिक्की याच्यामध्ये सोडूया एक एक.
आता खालच्या बाजूनी गोल्डन कलर आलाय का बघूया आणि उलटून घेऊया. मस्त. मस्त कसा छान रंग आलाय बघा. अशाच थोड्याशा खरपूस चांगल्या टिक्की करून घ्यायच्या फ्राय. शॅलो फ्राय केलाय आपण, शॅलो फ्राय करून घ्यायच्या म्हणजे त्या छान वाटतात खाताना. मस्त काय सुंदर रंग आलाय बघा. आता याच पद्धतीने उरलेल्या टिक्की पण आपण शॅलो फ्राय करून घेऊया. आपल्या आलू टिक्की करून तयार झाल्या आहेत. आज जे आपण साहित्य घेतलं तेवढ्या साहित्यामध्ये या साईजच्या 12-13 टिक्की तयार होतात. आता आपण डिश तयार करूया. आता आपण डिश तयार करतोय. डिशमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण टिक्की घातली आहे खाली. आता त्याच्यावरती हे गोड दही घालूया. त्यानंतर आपली हिरवी चटणी, चिंचेची गोड चटणी तर पाहिजेच चाट म्हटल्यावर. थोडंसं तिखट भुरभुरवतीये. जिरेपूड पण थोडी भुरभुरवूया. आहे की नाही मस्त उपासाचा चाट? तोंडाला पाणी सुटलं असेल ना? आणि आता वरून आलू शेव, बटाट्याची शेव, मस्त. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून. वाव, सुंदर. आपली उपासाला चालणारी आलू टिक्की चाट ही रेसिपी करून तयार झाली आहे. काय सुंदर दिसते, वासही मस्त सुटलाय घरामध्ये आणि एकदम टेम्पटिंग. तुम्ही पण या पद्धतीने आलू टिक्की चाट करा आणि मला नक्की कमेंट द्या. असा चाट मिळाला तर लोक रोज रोज उपास करतील नाही का?
तुम्ही मला कमेंट करून कळवा तुमच्या घरी सगळ्यांना ही रेसिपी कशी वाटली. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.